डिजिटलायझेशनच्या युगात लाभार्थ्याच्या खात्यावर थेट रक्कम जमा होणे ही अद्वैत क्रांती आहे. सतीश मराठे, संचालक, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांची उपस्थिती मोलाची लाभली. जयसिंगपूर येथे दिनांक 17 रोजी कर्जपुरवठा करणाऱ्या संस्थांचा कल यापुढील काळात मायक्रो फायनान्सच्या दिशेने वळवण्याची गरज असल्याचे प्रतिपादन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे साहेब यांनी केले. आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेच्या जयसिंगपूर शाखेच्या नूतन वास्तू उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर सहकार भारतीचे राष्ट्रीय महामंत्री विवेक जुगादे, महाराष्ट्र बँक फेडरेशनच्या उपाध्यक्ष सौ वैशाली आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर व इतर मान्यवर उपस्थित होते. सरकारने जनधन योजना सुरू केली. या योजनेत आज अखेर 55 कोटी लोकांनी खाती उघडली व या माध्यमातून अब्जावधी रुपयांची गुंतवणूक झाली. योजना 2014 पूर्वी आणली गेली, परंतु ती कार्यान्वित मात्र 2014 नंतर झाली. समाजाच्या कनिष्ठ स्तरावरील लोकांना जोडून त्यांना आर्थिक लाभ मिळवण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वीसुद्धा झाला, असे सांगून सतीश मराठे पुढे म्हणाले की, डिजिटलायझेशनच्या या जगात मनरेगाची रक्कम बँक खात्यात जमा होणे ही अद्वैत क्रांती आहे. भाषणाच्या शेवटी म्हणाले, आगामी काळात मायक्रो फायनान्ससाठी बँका व पतसंस्थांनी तयार राहावे, असे आवाहन केले आहे. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी सतीश मराठे यांचे स्वागत जवाहर छाबडा यांनी केले, तर विवेक जुगादे यांचे स्वागत सल्लागार शंकर बजाज यांनी केले. सुरेश हाळवणकर यांचे स्वागत पंकज मेहतानी यांनी केले. सौ वैशाली आवाडे यांचे स्वागत संचालक सौ स्वाती कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. सर्वांना शाल, पुष्पगुच्छ व महालक्ष्मीची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. विवेक जुगादे, सुरेशराव हळवणकर व सौ वैशाली आवाडे यांनी मनोगतातून संस्थेला शुभेच्छा दिल्या. All India Federation of Tax प्रॅक्टिशनर्सच्या पश्चिम महाराष्ट्र विभागाच्या सदस्यपदी निवड झालेले नवनियुक्त संचालक सुदर्शन कदम व जयसिंगपूर शाखा कार्यालयाचे बांधकाम केलेले इंजिनियर विनीश खाडे यांचा विशेष सत्कार मराठे यांच्या हस्ते करण्यात आला. शेवटी आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र राशीनकर यांनी केले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक अरविंद कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, हितचिंतक व ठेवीदार उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.